अध्यक्ष महोदय, एक मराठा म्हणून मला अभिमान वाटतो की महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण देण्याचा सर्वात प्रामाणिक प्रयत्न आणि सर्वाधिक तळमळ, संवेदना दाखवणारा नेता म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब. मी असं का म्हणतो अध्यक्ष महोदय, मी पहिल्यांदा आमदार म्हणून इथं निवडून आलो आणि 4 वर्ष झाले मी पाहतोय या सभागृहात सगळे सन्माननीय सदस्य जे जे बसले असतील त्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये मी आदरणीय देवेंद्रजींसाठी विश्वास पाहतोय. त्यांनी त्यांचा विश्वास संपादन केलं. विश्वास संपादन कशामुळे करू शकतो माणूस? कारण त्यांच्या कृतीमुळे केलं. आणि समजा आपण सगळ्यांचा विश्वास देवेंद्रजींवर आहे तर तोच विश्वास सर्वसामान्य सर्व समाजामध्ये हा तोच विश्वास देवेंद्रजींच्या प्रती हा निर्मित झालेला आहे त्यांच्या कृतीमुळे. आणि कृती म्हणजे काय की कधीही त्यांच्याकडे गेलं, बघा आपल्या सगळ्यांचे अनुभव असतील, आपण त्यांच्याकडे गेलो की ते कुठल्याही गोष्टीचं सोल्युशन काढतात, सोल्युशन काढायचाच विचार पहिला करतात आणि कुठल्याही प्रॉब्लेमला सृजनशीलतेने सोडवण्याचा हा त्यांचा जो गुण आहे, मला असं वाटतं त्याच्यामुळं त्यांच्याकडनं अनेक अशा कृती घडत गेल्या.
मी विदर्भातून आहे, परंतु मी स्वतः मराठा कुणबी समाजाची आहे, त्याच्यामुळे माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, जवळपास 36 वर्ष आज जे काही वातावरण महाराष्ट्रामध्ये पेटलेलं आहे किंवा 2014-15 साली पेटलं होतं, ते वातावरण असं होतं, प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित. जे ठराविक जे मराठा समाजाचे घरं होते कायमस्वरूपी त्यांनाच त्या ठिकाणी न्याय दिला जायचा. कारखानदारी असेल, शैक्षणिक संस्था असेल, सूतगिरण्या असतील, अशा माध्यमातून त्या ठिकाणी तत्कालीन जे काही नेते होते त्या नेत्यांच्या छत्रछायेखाली या महाराष्ट्रातील काही मराठा समाजातील कुटुंबांनाच अध्यक्ष महोदय मोठा करण्याचा घाट त्या काळामध्ये घातला गेला. अध्यक्ष महोदय, मी स्वतः साक्षी आहे, फडणवीस साहेबांनी त्यावेळेला सकाळी 3-3, 4-4 वाजेपर्यंत या मराठा आरक्षणाच्या समन्वयकांसोबत बैठकी घेतल्यात की कशा पद्धतीने आपण युक्तिवाद केला पाहिजे, कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी आपल्याला आपला जो मराठा समाज आहे हा मराठा समाज मागासलेला आहे हे आपण दाखवू शकलो पाहिजे. ह्या ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्या तांत्रिक बाबींचा अभ्यास केला आणि मराठा समाजाला टिकणारं आरक्षण माननीय फडणवीस साहेबांनी दिलं. हायकोर्टामध्ये आरक्षण टिकलं अध्यक्ष महोदय, आणि हे आरक्षण टिकल्यामुळेच त्यानंतर 2019 मध्ये ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये या महाराष्ट्रामध्ये जो सर्वात मोठा समाज आहे त्या सर्वात मोठ्या समाजाने भारतीय जनता पार्टी शिवसेनेला त्या ठिकाणी मतदान रूपी आपला आशीर्वाद दिला.
आजपर्यंत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा हिशोब केला तर महाराष्ट्रानं 1960 साली यशवंतराव चव्हाण साहेबांच्या रूपानं मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला मिळाले. शंकरराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील 4 वेळा मुख्यमंत्री झाले असतील, शरद पवार साहेब 4 वेळा मुख्यमंत्री झाले असतील, आपण शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, त्या ठिकाणी विलासराव देशमुख 2 वेळा मुख्यमंत्री झाले असतील, अशोकरावजी चव्हाण साहेब 2 वेळा मुख्यमंत्री झाले असतील, त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले असतील.
आणि हे सगळे मुख्यमंत्री मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले असताना आजपर्यंत या समाजाला आरक्षण मिळालं नाही याची खंत या मराठा समाजाला आहे. त्यामुळं आपण या सगळ्यांनी आत्मपरीक्षण या गोष्टीचं केलं पाहिजे. एवढे मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा मराठा समाजाला पहिल्यांदा ज्या माणसानं आरक्षण दिलं ते महाराष्ट्राचे 2018 साली तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं, नाही तर कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी ते काम केलं नव्हतं.
याच सभागृहामध्ये 5 वर्षापूर्वी आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल, 2018 मध्ये SEBCचा कायदा, महाराष्ट्र SEBC act 2018, Maratha समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीतला निर्णय घेतला होता, तो कायदा पारित केला होता. माझं या बाबतीमध्ये आवर्जून इथे सांगणं आहे की तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कष्ट घेऊन तो कायदा जो आहे तो तयार केला होता, पारित करून घेतला होता, उच्च न्यायालयात देखील टिकवला होता आणि नंतर सुप्रीम कोर्टमध्ये का टिकला नाही याच्या बाबतीमध्ये मात्र मला आवर्जून आज एक विनंती करायची, आग्रह धरायचा आहे की या बाबतीमध्ये एक श्वेतपत्रिका काढणं खरोखर गरजेचं आहे. जो कायदा व्यवस्थित टिकला होता तो सुप्रीम कोर्टमध्ये 2019-22च्या सरकारला का टिकवता आला नाही? खरोखर वकील कोण दिले होते? वकील हिअरिंगच्या वेळेस उपस्थित होते का? ट्रान्सलेशनच्या बाबतीमध्ये जो काही गोंधळ झाला तो खरंच झाला का? ह्या सर्व बाबी देखील समोर येणं हे अतिशय गरजेचं आहे असं मला इथे आवर्जून मांडायचं आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं तेव्हाही त्यांचा प्रामाणिक हेतू होता. पण पृथ्वीराज बाबांनी जेव्हा सभागृहात दिलं, राणे कमिटी नेमली, तेव्हा मी त्यांना म्हणालो की राणे कमिटी वैधानिक नाही आहे, संविधानिक नाही आहे, आपण फसवणूक करू. नाही म्हणे हे होईल. पॉलिटिकल कमिटी होती ती, आणि म्हणून त्या मुद्द्यावरती फेटाळलं गेलं.
निश्चितपणे यामध्ये काही प्रमाणामध्ये राजकारणही चालू आहे. खरं तर मला समजत नाही की देवेंद्र फडणवीस सारखे जे मुख्यमंत्री आहेत, ज्यांनी जीवाची परिकाष्ठा करत प्रत्येकाने उल्लेख केल्याप्रमाणे समाजाला, मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम त्यावेळेला केलं, परंतु कुठेतरी विशिष्ट समाजाचा हा माणूस आहे असं टार्गेट करण्याचं काम मागच्या काळामध्ये काही लोकांनी देवेंद्रजींवर केलं. तसं जर असतं आणि जातीचं जरा राजकारण त्यांनी केलं असतं तर आज ब्राह्मण समाजाची मागणी आहे, जालना जिल्ह्यातच त्यांचं उपोषण त्या ठिकाणी चालू आहे. त्यांची मागणी आहे की परशुराम महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालं पाहिजेत. जातीचं राजकारण केलं असतं तर पहिला निर्णय त्यांचा केला असता, परंतु जातीपातीच्या विळख्यात न अडकता त्यांनी समाजाला न्याय देण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे.
हे आतापर्यंत म्हणजे 1980 पासून 23-24 पर्यंत या ज्यांनी ज्यांनी काय काय केलं त्याची श्वेतपत्रिका काढावी, याचा पाठिंबा मी पण, माझी पण मागणी हे आहे अध्यक्ष महोदय की काय काय कोण्या कोण्या मुख्यमंत्र्यांनी काय काय केलं हे समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय, आणि कशामुळे हे गेलं हे समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. मी अध्यक्ष महोदय साक्षीदार आहे या घटनांचा.
खरं म्हणजे त्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, मी त्याच्यासोबत त्याचा स्वीय सहाय्यक होतो. त्यावेळेस चंद्रकांत दादा असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, वकील मंडळी असेल, वर्षावर तासोन तास बसायचे अध्यक्ष महोदय. उद्या जर तारीख असेल तर त्या तारखेवर कोण काय बोलणार आहे, कसं येणार आहे, क्रॉस क्वेश्चन कसं येणार आहे, अनेकदा अशी चर्चा व्हायची अध्यक्ष महोदय. मॉक ड्रिल व्हायचं अध्यक्ष महोदय. मला आठवते अध्यक्ष महोदय, 2-3 कॅबिनेट असे आहेत की कॅबिनेटच्या बाहेर येऊन साहेबांनी मला सांगून ठेवलं होतं की या वकिलाचा फोन आला तर मला सांग. त्यामुळे अध्यक्ष महोदय कॅबिनेटची बैठक सोडून माननीय देवेंद्रजी बाहेर येऊन वकिलांना बोललेले आहेत. म्हणजे इतकं गांभीर्यानं हे प्रकरण हाताळत असताना मराठा समाजाचे काय नॅरेटिव्ह सेट केलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि देवेंद्रजीला विनाकारण विलन करण्याचा प्रयत्न चाललाय. जितकं काय देवेंद्रजींनी केलंय मराठा समाजासाठी आतापर्यंत कुठल्याही मराठा मुख्यमंत्र्यांनी इतकं केलं नाही, मी दाव्यानं सांगतो अध्यक्ष महोदय. माझ्या सगळ्या सामान्य कार्यकर्त्याला, लातूरमध्ये काम करणारा गल्लीतला कार्यकर्ता, मराठा समाजाचा पोरगा मुंबईला आणला. त्यावेळेसचे आमचे प्रभारी होते ओमजी माथुर, त्यांच्याकडे ठेवलं, नंतर स्वतः मुख्यमंत्र्यांकडे ठेवलं. आज मला आमदार केलं, मला कारखानदार केलं. याच्यावर लक्षात घ्या अध्यक्ष महोदय, मराठा समाजाप्रती कोण कोण काय काय करताय, कोणाचे बिगडे प्रेम आहे हे तुम्हाला लक्षात येईल अध्यक्ष महोदय, की देवेंद्रचे फोटो मराठ्याच्या घराघरात आहेत. ते देवेंद्रचे फोटो लागू नये, कायमस्वरूपी देवेंद्रजींना हे क्रेडिट मिळू नये म्हणून जाणीवपूर्वक कॉन्स्पिरसी करून मुर्दा पाडला सरकारने, असा माझा दावा आहे अध्यक्ष महोदय.
सभापती महोदय, मराठा आरक्षण द्यायचा आणि द्यायचा या एकमेव भूमिकेमध्ये त्यावेळेसच्या सरकारने काम केलं. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ, अशी कुठलीही भूमिका राज्यकारभार चालवताना त्यावेळेसच्या सरकारमध्ये आणि मुख्यमंत्र्यांमध्ये माननीय फडणवीस साहेबांमध्ये नव्हती. परिणामी हे आरक्षण उच्च न्यायालयामध्ये याच युक्तिवादावर टिकलं. माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य यांनी विचारणा केला होती की जे वकील हायकोर्टात होते तेच वकील सुप्रीम कोर्टात होते. मग हायकोर्टात जर याच्याबद्दल आपल्याला आरक्षणाबद्दल न्याय भेटला, मग सुप्रीम कोर्टामध्ये का नाही? तर त्यावेळेस मुख्यमंत्र्यांची भूमिका बदलली किंबहुना मुख्यमंत्री बदलले. आणि ज्यावेळेस राजकीय इच्छाशक्ती असेल, ज्यावेळेस आपली स्वतःची इच्छाशक्ती असेल, त्यावेळेस काय करता येतं हे निश्चितपणे या भूमिकेमधनं स्वयं स्पष्ट होतं.
हे कधी विसरता येणार नाही की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते फडणवीस साहेबांनी केलं.
मराठ्यांना खरं आरक्षण देण्याचं जर काम कोणी केलं असेल तर त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी या मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि मराठा आरक्षणाचं एक नुसता GR काढला नाही तर मराठा आरक्षणांना त्या ठिकाणी सर्व ज्या अटी शर्ती होत्या त्या शर्ती अटी पूर्ण करण्यासाठी हायकोर्टामध्ये सुद्धा ते आरक्षण टिकलं गेलं. परंतु त्याच्यानंतर जे सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्या 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी हे जे आरक्षण होतं ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता आलं नाही आणि त्यामुळं हे आरक्षण जे हातातोंडाला आलेलं आरक्षण होतं तेही आरक्षण त्या निमित्तानं गेलं.
जो नेता 20-20 तास काम करतो, समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन काम करतो, सर्वांना न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी ठेवतो. त्या काळात आदिवासी मोर्चा असेल, शेतकरी मोर्चे असतील, अनेक आंदोलने झाले, परंतु सर्वांना बरोबर घेऊन चर्चेच्या माध्यमातून यावर न्याय देण्याची भूमिका फडणवीस साहेबांनी घेतली. आणि त्यानंतर आपण बघितलं असेल की 2018ला या ठिकाणी जे गायकवाड आयोग नेमला गेला, त्यांनी राज्याच्या एकूण लोकसंख्या जी 15% आहे मराठा समाजाची, आणि ती बघून मराठा समाजाला 13% आरक्षण दिलं गेलं. हे आरक्षण हायकोर्टाने मान्य केलं, तिथं टिकलंय.
मराठा समाजाच्या बाबतीमध्ये खरं तर मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं याच्यामध्ये सगळ्यांचंच एकमत आहे. ज्या देवेंद्र फडणवीस सरकारनं मागच्या वेळी मराठा समाजाला पूर्ण अभ्यास करून आरक्षण दिलं, ते उच्च न्यायालयामध्ये टिकवलं.
परंतु ज्यांनी या ठिकाणी मराठी बांधवांना आरक्षण देण्यासाठी प्रयत्न केले त्यांच्याच बद्दल आपण अपशब्द काढत बाहेर या ठिकाणी सुटत असतो, हे काही योग्य नाही. आपण पाहतो की तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीमध्ये खरं तर फडणवीस साहेबांनी एक चांगला निर्णय घेतला. मराठी बांधवांसाठी शैक्षणिक शिक्षणासाठी व नोकरीसाठी त्या ठिकाणी आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. आपण सर्वजण, मला वाटतं आपण या ठिकाणी सभागृहामध्ये एक मुखाने आणि एक मताने त्या ठिकाणी तो ठराव पारित करण्यात आला. परंतु आपण पाहतो की हायकोर्टामध्ये ते चांगल्या प्रकारे टिकवण्यात आलं.
परंतु ज्या पद्धतीमध्ये एक गोष्ट आवर्जून देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन मी परत परत सांगेन की ज्या वेळेला मराठा आरक्षण दिलं गेलं त्या वेळेच्या त्या प्रक्रियेमध्ये एक छोटासा खारीचा वाटा म्हणून मी आणि प्रवीण दरेकर सावंत साहेब देखील त्या प्रक्रियेत आम्ही सर्वजण होतो. माननीय चंद्रकांतदादा पाटलांच्या नेतृत्वात समिती गठीत झाली. उपसमिती काम करत असताना रात्री 2-2, 3-3, 4-4 वाजेपर्यंत वकिलांबरोबर बसणं, वकिलांशी चर्चा करणं, ओबेरॉय हॉटेलमध्ये कॉन्फरन्स रूममध्ये बैठका घेणं, विविध समाजाच्या लोकांना घेऊन येणं आणि यामध्ये बसून लोकांकडनं विविध प्रकारच्या मागण्या, कशा प्रकारचे प्रस्ताव, कशा प्रकारचं आरक्षण देता येईल, गायकवाड समितीच्या माध्यमातून, जस्टिस गायकवाडांच्या माध्यमातून, इतर सदस्यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस वर्षा निवासस्थानी रात्री 3-3 वाजेपर्यंत बसत होते. हे देखील या महाराष्ट्रातल्या समाजाने ऐकलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे. हा देखील मुद्दा महत्वाचा.
जीवन संपवलं आणि माननीय मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्या कालावधीत मागासवर्गीय आयोगच अस्तित्वात नव्हता. तो मागासवर्गीय आयोग माननीय न्यायमूर्ती संभाजीराव मशे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पुनर्गठन केलं. दुर्दैवानं त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर न्यायमूर्ती MG Gaikwad साहेब यांची राज्य मागासवर्ग आयोगावर त्या ठिकाणी अध्यक्षपदी नियुक्ती झाली. सभापती महोदय, निवृत्त न्यायाधीश 2018 मध्ये MG Gaikwad साहेबांनी 9 जणांच्या एकूण आयोगानं अभ्यासपूर्वक सर्वेक्षण केलं. त्याबाबतचा 1035 पानांचा अहवाल आणि सहपत्रे सरकारला सादर केली आणि ही सादर झाल्याच्या नंतर 29/11/2018ला कायदा अंमलात आणून मराठा समाजाला शिक्षणात व नोकरीत 16% आरक्षण तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यकाळात दिलं.
अध्यक्ष महोदय, तत्कालीन मुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यामुळे 30 नोव्हेंबर 2018 रोजी मराठा समाजासाठी खऱ्या अर्थाने आनंदाचा दिवस उजाडला, कारण याच दिवशी महाराष्ट्र राज्य आरक्षण शासकीय नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमधील प्रवेशासह सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी म्हणजेच मराठा समाजाला आरक्षण देणारा कायदा 2018 मध्ये पारित केला. त्यानंतर नोकरी आणि शिक्षणासाठी मराठा समाजाला अनुक्रमे 13% आणि 12% आरक्षण दिले. हा कायदा वैध असल्याचा निर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिला होता, परंतु त्या निर्णयाला माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. अध्यक्ष महोदय, गेल्या 40 वर्षाहून प्रलंबित असलेला प्रश्न सुटल्याने काही विघ्न संतोषी प्रवृत्तीने उच्च न्यायालयात आरक्षणाविरुद्ध याचिका दाखल केली होती, परंतु आदरणीय देवेंद्रजींनी न्यायालयीन लढ्यातही अत्यंत बुद्धिवंत कायदे पंडितांची फौज सरकारच्या वतीने उच्च न्यायालयात उतरवून विजय मिळवत आरक्षण कायम ठेवले.
की या आंदोलनाचा काही लोक राजकीय स्वार्थासाठी फायदा घेण्याच्या प्रयत्नामध्ये ज्या मराठेतर नेत्यांनी, जे मराठा नसलेले जे मुख्यमंत्री होते, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आरक्षण दिलं आणि केवळ त्यांना या ठिकाणी विकासाला तोंड देता येत नाही आणि म्हणून त्यांना बदनाम करण्याचं काम या ठिकाणी काही राजकीय पक्ष या ठिकाणी आरक्षणाच्या आड करत आहेत. आपल्याला माहिती की देवेंद्र फडणवीस साहेबांनीच त्या ठिकाणी आरक्षण दिलं, ते हायकोर्टामध्ये टिकवलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये ऑफलाईन सरकारला त्या ठिकाणी ते आरक्षण टिकवता आलं नाही. हा ऑनलाईन सरकारने जे फक्त त्या ठिकाणी झूम या माध्यमातून चालत होतं.
उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, मी एक मान्य करतो की मी सावंत साहेब तिकडे असतो तर विरोधकाच्या चष्म्यातूनच मी पाहिलं असतं आणि सांगितलं असतं की हे सरकार कुचकामी आहे, हे मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत नाही. पण सुप्रीम कोर्टात टिकावं म्हणजे जे तुम्ही बोलले ते मी बोललो असतो जरा साहेब, सुप्रीम कोर्टात टिकावं असं आरक्षण देण्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न मग दादांनी आम्हाला सांगितलं दोघांना की देवेंद्रजींनी केला.
आणि स्वातंत्र्य म्हणून आता 75 आपण साजरी केली अमृत महोत्सव. 75 वर्ष आम्ही आरक्षणापासून दूर राहिलो, ते सुद्धा सरकारनं मागील काळातल्या लोकांनी विचार केला पाहिजे. आणि भाषण करू लागले की सरकारनं आरक्षण दिलं, कायद्याला धरून दिलं नाही, फडणवीस साहेबांनी असं देऊन टाकलं. अरे फडणवीस साहेबांना नियमानं आरक्षण दिलं होतं, नियमान जर त्यांनी आरक्षण दिलं नसतं तर हायकोर्टात आमचं आरक्षण टिकलं असतं का? हा विचार कधी करण्याचं काम हे लोक करत नाहीत.
ते प्रामाणिक पद्धतीने जसं आमच्या देवेंद्रजीने आरक्षण टिकवण्याचा प्रयत्न केला, आरक्षण टिकून दाखवलं, तसे प्रामाणिक प्रयत्न अगर पुढे झाले असते ना तर आज राज्यामध्ये ही हिंसा झाली नसती. आज जे असंख्य आमचे मराठी तरुण ज्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर जी आत्महत्या केली आहे ते आत्महत्या करण्याची वेळच आली नसती. म्हणून त्यांच्या सगळ्या जे काही जीव त्यांनी घालवलाय त्याचे जबाबदार पण हे सगळे जण आहेत अध्यक्ष महोदय, हे मी तुम्हाला टणकावून सांगतो.
सभापती मला कुठल्या स्तरावर जाऊन त्या ठिकाणी टीका करावी? म्हणजे मला या ठिकाणी सातत्यानं चीड आणि त्या ठिकाणचा खेद व्यक्त करावा असा वाटतो की कुठल्या खालच्या पातळीवर आपण त्या ठिकाणी टीका करता. तुला कोणत्या सरकारची फूस आहे? एक मुख्यमंत्री लय कलाकार आहे, बाळा तू लोकांना थांबव. अरे एवढं फास्ट गाडी, बाळा लोकांना थांबव, तू राज्य बिघडवू नको, तुला बघायला लागेल. सभापती महोदय, ही कुठली भाषा सभापती महोदय? त्यामुळे सभापती महोदय अनेक गोष्टी आहेत त्याचा मी उल्लेख करू शकत नाही. तुमचं सर्व बाहेर काढू, छाताडावर बसू, कुठली भाषा? आंदोलन सभापती महोदय झाली नाहीत का या राज्यात? आणि वरती त्या ठिकाणी सांगायचं, आमच्या नेत्याला सल्ला द्यायचा, भाजपा तुमच्यामुळे संपायला लागली आहे. ना मग कशामुळे संपायला लागली आहे? भाजप रिव्हर्स सगळीकडे यायला लागले. मला वाटतं भाजप रिव्हर्स यायला लागले. आता मध्य प्रदेशचा निकाल लागला, त्या ठिकाणी राजस्थानचा निकाल लागला, त्या ठिकाणच्या छत्तीसगडचा लागला. रिव्हर्स आली का भाजप? देवेंद्र फडणवीसांनी जाऊन तिकडे भाषण करून तिथली सरकार आली. इथे महाराष्ट्रात त्या परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ठरला. आणि तुम्ही त्या ठिकाणी सांगता की रिव्हर्स देवेंद्र फडणवीस भाजपला आणतात. मला या ठिकाणी त्यांच्या आंदोलनाच्या विषयी माझं समर्थन आहे, कारण ते आंदोलन मराठा समाजाचं आहे, मराठा समाजाच्या प्रश्नांचं आहे. पण त्या ठिकाणी तुम्ही एका नेत्याला टार्गेट करणार, एका पक्षाला टार्गेट करणार.
पण माझं असं म्हणणं आहे ओबीसी समाजाच्या नेत्यांना सुद्धा आणि आमच्या मराठा समाजाच्या नेत्यांना सुद्धा, देवेंद्रजींचं एक स्टेटमेंट दाखवा की त्यांनी असं सांगितलं की ओबीसीचं कमी करून मराठ्यांना देणार आहे, असं एक स्टेटमेंट दाखवा. मुख्यमंत्र्यांचं दाखवा, भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याचं दाखवा, किंबहुना आम्ही बसलो इथं पक्ष सत्ताधारीमध्ये, अशा एकाही भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचं कुठल्याही समाजाचा आमचा आमदार असेल त्याचं स्टेटमेंट दाखवा की त्यांनी असं म्हटलं की आम्ही ओबीसीचं कमी करून मराठ्यांना देणार आहे, असं एकही स्टेटमेंट दाखवा.
लेखी दाखवा, ऑन पेपर दाखवा, मीडियावर दाखवा, कधी कुठेही दाखवा, सभेत दाखवा, कुठेही नाही. पण हा संभ्रम निर्माण करणारी एक टीम जी आहे ना या महाराष्ट्रात कार्यरत आहे, ती टीम जी आहे तिच्यापासून सावध राहिलं पाहिजे. 50-50 60-60 वर्ष या लोकांनी ज्यांनी आमच्या अगोदर भाषणं केलेत, 50-50 60-60 वर्ष या राज्याचं नेतृत्व केलंय, आज ही वेळ आमच्यावर येते, मागं बसलेलो आम्ही सगळ्यांवर. मराठा आरक्षणावर बोलण्या संदर्भात, ओबीसी आरक्षणावर बोलण्या संदर्भात, धनगर आरक्षणावर बोलण्या संदर्भात आमच्यावर वेळ येते. मग 50-60 वर्षांनी केलं काय? यांनी केलं काय? जर यांच्यामध्ये कुवत होती, यांच्यामध्ये एवढा टॅलेंट होता, एवढे हुशार होते, आणि जर यांच्यामध्ये म्हणजे आपण काय म्हणू शकतो त्यांना की यांना जर हा नाही नाही यांची बुद्धी म्हणजे यांचा मेंदू इतका जर प्रखर होता तर मग 60 वर्ष का आमच्यापर्यंत का आले आरक्षणाचं? आरक्षणाचं का आलं आमच्यापर्यंत? का समाजामध्ये ते निर्माण झाली?
मी सन्मान्य देवेंद्रजींचे तमाम ओबीसी समाजातर्फे अभिनंदन करते की ओबीसी समाजाचे खरे कैवारी लोक कोण असतील तर ते देवेंद्रजी आहेत. या महाराष्ट्राला पहिलं ओबीसीचं मंत्रालय करून देणारे कुठले मुख्यमंत्री असतील तर ते देवेंद्रजी आहेत. मराठा समाजाला कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण देणारे कोणते मुख्यमंत्री असतील तर ते देवेंद्रजी आहेत. म्हणून ओबीसींचे मराठींचे कैवारी कोण आहेत तर ते देवेंद्रजी आहेत. समोरच्या बाकावरून असतील की आमचे मनोज जरांगे असतील, एकेरी भाषामध्ये आमच्या नेत्यांना बोलतायत. अरे ज्या नेत्यांनी मराठ्यांना कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण दिलं होतं, ओबीसी नेत्यांना पण मी सांगू इच्छिते, आपण सुद्धा देवेंद्रजींवरती टीका करताना विचार करावा, कारण खरं ओबीसीचे 12 बलुतेदारांचे कोण कैवारी असतील तर ते देवेंद्रजी आहेत.